हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये मुगाची मिसळची रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी चवीला तर अप्रतिम आहे आणि बनवायलाही अगदी सोपी आहे, तसेच अगदी झटपट होणारी ही आपली रेसिपी आहे. अगदी स्पेशल मेन्यू म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, घरातल्या सर्वांनाच नक्की आवडेल. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया. आता सगळ्यात आधी तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवून घेणार आहे. आता मूग शिजायला जास्त वेळ नाही लागत म्हणून मी डायरेक्ट फोडणी देणार आहे, मूग न शिजवता. आता त्यासाठी मी कढईत तेल टाकलेलं आहे. आता हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल आता छान गरम झालेलं आहे. आता त्यात मोहरी टाकायची आहे आणि मोहरी छान तडतडली की नंतर त्यात जिरं टाकायचं आहे. आता जिरंही छान तडतडलं आहे. यानंतर अगदी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता हा कांदा मी चॉपरने चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित गुलाबीसर असा परतवून घ्यायचा आहे. आता यानंतर इथे मी बऱ्यापैकी कांदा परतवून घेतलेला आहे. आता यानंतर यात कढीपत्ता टाकायचा आहे आणि आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आता हे देखील व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता आले लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत हे अगदी कमी गॅसवरच तेलात परतवून घ्यायचं आहे. आता आपलं सर्व साहित्य व्यवस्थित परतवून झालेलं आहे. आता यानंतर इथे मी तिखट घेतलेलं आहे. आता ही झणझणीत मिसळ वापरतोय म्हणून मी तिखट थोडं जास्त घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. त्यानंतर हळद टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता यानंतर इथे बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. आता हा टोमॅटो देखील आपल्या या तेलात परतवून घ्यायचा आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. गॅस मी कमीच ठेवलेला आहे. आता हा मी असंच थोडं 1 ते 1.5 मिनटं ठेवून इथे बऱ्यापैकी आपला टोमॅटो जो आहे तो व्यवस्थित मऊ पडलेला आहे. अशा प्रकारे मी तो स्पॅच्युलाने आता थोडा मऊ करून घेणार आहे आणि दाबून घेणार आहे, जेणेकरून आपला जो टोमॅटो आहे तो व्यवस्थित मॅश होईल. आता यानंतर इथे मी काळा मसाला घेतलेला आहे आणि मिसळ मसाला घेतला आहे. तुम्ही दोन्हीपैकी एकाच मसाल्याचा वापर केला तरीही चालेल, पण इथे माझ्याकडे अवेलेबल होते म्हणून मी दोन्ही मसाल्यांचा वापर केलेला आहे. आता हे देखील व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता आपले सर्व व्यवस्थित परतवून झालेलं आहे. आता यानंतर इथे मी हिरवे मूग घेतलेले आहे, ते व्यवस्थित धुवून आता आपल्या या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी झटपट होणारी आपली ही रेसिपी आहे आणि अतिशय वेगळी अशी मिसळ आपली तयार होते. आता सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर इथे मी थोडं कोमट पाणी करून घेतलेलं होतं, ते पाणी यात टाकणार आहे. यामुळे मूग अगदी अजून लवकर शिजतं. आणि इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर आपले ही मूग असेच शिजत ठेवणार आहोत. आता इथे 9 ते 10 मिनिटांनी आपल्या मिसळला छान उकळी आलेली आहे. आता आपण बघूया मूग शिजले आहेत का. इथे तुम्ही बघू शकताय मूग बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आता ही आपली मिसळ खाण्यासाठी तयार आहे. आता यावरून मी इथे वरून फरसाण किंवा शेव तुम्हाला जे आवडेल त्याने तुम्ही सर्व करू शकताय. आता ही आपली मुगाची मिसळ अगदी झणझणीत आणि तेवढीच चवीला अप्रतिम अशी खाण्यासाठी तयार आहे. अगदी वेगळा असा मेनू एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye bye.
Subscribe करायला विसरू नका.